विदुरांच्या नजरेतून महाभारत. महाभारत हे केवळ युद्धाची कथा नाही, तर ती मानवाच्या मनोवृत्तीची, धर्मधर्माच्या संघर्षाची आणि सत्यसत्याच्या लढाईची महाकथा आहे. या ग्रंथात अनेक वीर, अनेक ऋषी आणि अनेक महान व्यक्ती येतात, पण त्यांच्यात एक अशी व्यक्ती आहे जी युद्धभूमीवर नव्हे, तर विचारांच्या रणांगणावर लढते. ज्याच्याकडे तलवार नाही, पण शब्दांची ताकद आहे. ज्याच्याकडे सत्ता नाही, पण धर्माची जाणीव आहे. ती व्यक्ती म्हणजे विदुर. विदुराचे जीवन म्हणजे सत्याचा मार्ग कसा अवघड असतो, पण शेवटी तोच कसा शाश्वत राहतो, याचे जिवंत उदाहरण आहे. चला, आपण विदुरांच्या जीवनाचा आणि त्यांच्या धैर्याचा मागोवा घेऊ. हस्तिनापुरात जेव्हा कुरुवंशाला वारस हवा होता, तेव्हा व्यासमुनींनी नियोजित नियमानुसार संतान प्राप्तीसाठी राण्यांसोबत संयोग केला. पण त्यावेळी एक दासी सेवेत होती. तिच्या पोटी व्यासांचे पुत्र जन्मले आणि तोच होता विदुर. विदुराचा जन्म राजवाड्यात झाला, पण त्याला कधी राजपुत्रासारखा दर्जा मिळाला नाही. तो दासीपुत्र म्हणून ओळखला जाई. समाजाने त्याला दुय्यम स्थान दिलं, परंतु जन्मतःच त्याच्यात असलेली बुद्धिमत्ता, न्यायप्रियता आणि नीतिमत्ता यामुळे तो वेगळा ठरला. लहानपणापासूनच तो सत्य बोलायचा, खोटं सहन करायचा नाही. तो स्वतःशीच विचार करायचा, जर मला समाज मान देत नाही, तर मी स्वतःला मान देईन. मी धर्माशी प्रामाणिक राहीन. मग जग मला मानेल किंवा नाही, पण माझं मन मला कधी दोष देणार नाही. विदुर लहानपणापासूनच वेद, शास्त्र आणि राजधर्म शिकला. त्याचे विचार इतके खोल होते की नंतर त्याचं एक स्वतंत्र ग्रंथ बनलं, विदुरनीती. यात राज्य कसं चालवावं, मनुष्याने कसं वागावं, मित्रशत्रू कसे ओळखावेत याबद्दल त्याने सविस्तर सांगितलं. तो म्हणायचा, राजकारणात यश मिळवणं मोठं नाही, माणूस किती प्रामाणिक राहतो हेच त्याचं खरं यश आहे. हस्तिनापुरात धृतराष्ट्र राजा होता, पण त्याचं पुत्रप्रेम त्याला आंधळ करत होतं. दुर्योधनाच्या प्रत्येक चुकीकडे तो दुर्लक्ष करत होता. अशा वेळेस विदुर राजदरबारात सत्याचा आवाज बनून उभा राहायचा. सभेत तो निर्भीडपणे म्हणायचा, राजा, जर अन्यायाचं समर्थन केलं तर राज्याचा नाश होईल. पुत्रापेक्षा मोठं राज्य आहे आणि राज्यापेक्षा मोठा धर्म आहे. त्याच्या शब्दांनी सभागृहात अनेकदा शांतता पसरायची. दुर्योधन रागाने पेटून उठायचा, धृतराष्ट्र अस्वस्थ व्हायचा, पण विदुर मात्र न घाबरता सत्य बोलत राहायचा. दुर्योधनाने पांडवांना जिवंत जाळण्यासाठी लाक्षागृहाची योजना आखली, पण विदुराने धैर्याने पांडवांना इशारा दिला. तो म्हणाला, ही इमारत भव्य आहे, पण तिच्या भिंतींमध्ये मृत्यू लपलेला आहे. लक्षात ठेवा, सुटकेचा एक गुप्त मार्ग आहे. सावध राहा. विदुराच्या या सावधानतेमुळे पांडव वाचले. जर तो इशारा नसता तर महाभारताचा इतिहासच बदलला असता. जुगाराच्या खेळात जेव्हा युधिष्ठिराने सर्व गमावलं आणि द्रौपदीलाही पणाला लावलं, तेव्हा संपूर्ण सभागृह स्तब्ध होतं. दुःशासनाने द्रौपदीला ओढून आणलं. सर्वजण गप्प बसले. भीष्मही मौन होते. त्यावेळी विदुर उठून म्हणाला, हे पाप आहे. स्त्रीचं वस्त्रहरण ही केवळ तिच्या सन्मानाची हानी नाही, तर संपूर्ण समाजाच्या मूल्यांची हत्या आहे. जर आज हे घडलं तर उद्या या राज्याचा नाश होईल. पण दुर्योधन हसत होता. दुःशासनाने द्रौपदीला ओढलं. विदुराचे शब्द कुणी ऐकले नाहीत, पण त्या क्षणीच त्याला जाणवलं, कुरुवंशाचा विनाश आता निश्चित आहे. जेव्हा श्रीकृष्ण शांती संदेश घेऊन आला, तेव्हा दुर्योधनाने पांडवांना 5 गावं द्यायलाही नकार दिला. त्यावेळी विदुर म्हणाला, हे राज्य रक्ताने माखलं जाईल, हजारो सैनिक मरतील. जर 5 गावं देऊन युद्ध टाळता येत असेल तर त्यात तुझं काय कमी होईल? राज्य मोठं आहे, पण अहंकार अजून मोठा झाला आहे. लक्षात ठेव, अहंकारानेच राजवंश संपतात. पण दुर्योधनाने त्याचं ऐकलं नाही. कृष्णानेही शांतपणे सांगितलं, विदुरा, तू सत्य बोललास, पण सत्य ऐकायला कुणी तयार नाही. आता युद्ध टळणार नाही. विदुर कधीही युद्धात उभा राहिला नाही, पण त्याने शब्दांनी युद्ध लढलं. तो म्हणायचा, धर्माचा मार्ग सोपा नाही, पण जर आपण सत्याशी तडजोड केली तर आपण स्वतःला हरवतो. म्हणून मी एकटाच असलो तरी सत्य बोलेन. त्याचं खरं धैर्य हेच होतं, भीती न बाळगता सत्ता, लोभ आणि समाजाविरुद्ध जरी जावं लागलं तरी सत्य बोलणं. कुरुक्षेत्र युद्ध पेटलं. रणांगणावर शंख फुंकले गेले. रथांचे आवाज आकाश दुमदुमवत होते आणि शस्त्रांची टक्कर होत होती. लाखो सैनिक रणांगणावर धडाडून पडले. पृथ्वी रक्ताने लाल झाली. द्रौपदीच्या अपमानापासून पेटलेली ही ठिणगी आता भयंकर महायुद्धाच्या ज्वाळेत परिवर्तित झाली होती. विदुर दूर बसून या सर्वाचा विचार करत होता. प्रत्येक बाण, प्रत्येक प्रहार, प्रत्येक हुतात्मा सैनिक त्याला आठवण करून देत होता, मी कित्येकदा सावध केलं होतं, पण कुणी ऐकलं नाही. युद्ध चालू असताना त्याला पांडवांच्या डोळ्यात वेदना दिसत होत्या आणि कौरवांच्या डोळ्यात अभिमान. भीष्म पितामह शरशय्येवर पडले द्रोणाचार्याचा वध झाला, कर्ण रणांगणात कोसळला. हे सर्व पाहताना विदुराचं हृदय फाटत होतं. त्याला जाणवलं, हा तोच परिणाम आहे ज्याची मी अनेकदा सूचना दिली होती. पण धृतराष्ट्राने पुत्रप्रेमामुळे सत्याकडे दुर्लक्ष केलं. दुर्योधनाने अहंकाराला कवटाळलं. आता या कुरुवंशाला वाचवणं कोणाच्याही हातात नाही. प्रत्येक दिवसागणिक रणांगण रिकामं होत गेलं. लाखो योद्धे मारले गेले. दोन्ही बाजूंचे कुटुंब उद्ध्वस्त झाले. ज्यांनी अन्यायाचं समर्थन केलं, त्यांचं भविष्य काळोखात बुडालं. विदुराने डोळे मिटून घेतले आणि स्वतःशीच म्हणाला, हे सर्व टाळता आलं असतं, पण ज्यांना मी वारंवार सावध केलं त्यांनी मला ऐकलं नाही. आता परिणाम भोगावा लागेल. युद्धानंतर विदुराने राजकारणाचा पूर्ण त्याग केला. त्याला सत्ता नको होती, संपत्ती नको होती. तो जंगलात निघून गेला. जंगलात त्याने आपले उरलेले आयुष्य शांतपणे व्यतीत केलं. ध्यान, तपस्या आणि सत्याच्या मार्गावर राहून त्याने जीवन संपवलं. त्याचा देह नष्ट झाला, पण त्याचं नाव अमर झालं, अधर्माचा प्रहरी म्हणून. विदुराची कथा आपल्याला शिकवते की खरा शूर तो नसतो जो तलवार उचलतो, तर तो असतो जो अन्यायाविरुद्ध आवाज उठवतो. सगळे गप्प असताना जो एकटा सत्य बोलतो, तोच खरा वीर ठरतो. विदुर हा दासी पुत्र होता, पण त्याच्या नीतिमत्तेने तो महाभारतातील सर्वात तेजस्वी पात्रांपैकी एक ठरला. त्याचं जीवन आजही आपल्याला सांगतं, धैर्य म्हणजे फक्त युद्ध नाही, धैर्य म्हणजे सत्यासाठी उभं राहणं. मला आशा आहे की ही कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण नक्की लिहा.